जय श्रीराम. मित्र हो, लातूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकररावजी शृंगारे यांना दुसऱ्यांदा उमेदवारी मिळालेली आहे. संयोजक म्हणून माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर हे आहेत आणि आज निलंगा येथे खासदार साहेब आलेले आहेत. सर्व आघाड्याचे आणि शहरातील प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. तर एकंदरीत या निवडणुकीचा गेल्या वेळेसच्या आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला काय फरक जाणवतोय आणि आपण जनतेला काय विनंती किंवा काय म्हणू इच्छिता हे आपण सांगावं अशी मी विनंती करतो.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकीमध्ये 2019 पेक्षा अधिक उत्साह त्या ठिकाणी दिसतोय, कारण देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचा जो विकासाचा जो एजेंडा होता, कारण अनेक विषय असे होते की त्या विषयाच्या अनुषंगाने निवडणुकीला आपण समोर चाललोय की त्याच्यामध्ये राम मंदिराचा विषय असेल, त्याचसोबत असणारा 370 कलम हटवण्याचा असेल, प्रत्येक घरापर्यंत नळाने पाणी असेल, हे सर्व विषय आपल्या सरकारने पूर्ण केलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणे आज जर आपण पाहिलं, लातूरकरांना मला एवढंच सांगायचं आहे की मराठवाड्यातलाच नव्हे तर देशातला पहिला कारखाना जो मेट्रो कोच कारखाना आहे, जो लातूरला माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी मिळालेला आहे, की त्याच्या माध्यमातून हजारो लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. त्याचसोबत जे घरकुल योजना असेल, प्रत्येक घरापर्यंत, महत्त्वाचं म्हणजे आपण बऱ्याचदा विसरतो, कोविडच्या काळामध्ये ज्या पद्धतीचं काम माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालं किंवा प्रत्येक माणसाला सुरक्षित कसं ठेवता येईल त्याचा प्रयत्न माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून, ज्यावेळेस जगभरामध्ये आपल्याला वॅक्सिन भेटत नव्हत्या त्या काळामध्ये प्रत्येकांपर्यंत वॅक्सिन देण्याचं पोचवण्याचं काम मोदी साहेबांच्या नेतृत्वात झालं. गोरगरिबांपर्यंत रेशन पोचवण्याचं काम माननीय मोदी साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे आज जर आपण पाहिलात की जो एजेंडा 19 पर्यंत होता त्याच्यापेक्षा अधिक उत्साह प्रत्येक भारतीयांच्या मनामध्ये या ठिकाणी माननीय मोदी साहेबांना मतदान करण्याची भूमिका या ठिकाणी झालेली आहे. मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की आमच्यासोबत माननीय सुधाकररावजी शृंगारे साहेब लातूरचे जे आपले उमेदवार आहेत, मागच्या 5 वर्षामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कोविडच्या काळामध्ये केलेलं काम असेल, गोरगरीब सर्वसामान्य लोकांपर्यंत त्यांनी पोहोचले असतील. आज देखील आपण त्यांच्याकडे जर पाहिलं की जसं त्यांनी 19ला होते, 19 सारखंच त्यांनी आज आपल्यासमोर सर्वांसोबत बसलेले आहेत आणि सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळणारा, सर्वांना सोबत घेऊन चालणारा अशी त्यांची ओळख या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मी आपल्याला आवर्जून या ठिकाणी आपल्या माध्यमातून आपण मला विचारलात की आपण काय आव्हान करणार, माझं आपल्या सर्वांना एकच आव्हान असणार आहे, माझी विनंती असणार आहे सर्वांना की सर्वांनी मतदान करावं.
मतदान करणं हा आपला दिलेला एक मोठा अधिकार आहे. हा अधिकार आपण बजवायला पाहिजे. राष्ट्रहितामध्ये मतदान करायला पाहिजे. आज राष्ट्रहितामध्ये मतदान करत असताना मला विचारला हा प्रश्न एकाने की तुम्ही मतदान का करणार आहे? मी त्याला साध्या शब्दात सांगितलं की कोणताही कुटुंब प्रमुख असतो, घरातला एखादा व्यक्ती असतो, तो त्याची प्रायोरिटी व्यक्तिगत स्वतः नसते, तर तो विचार करत असताना आपल्या मुलाबाळांचं भविष्य सुरक्षित कसं असेल हे सर्वांनाच आज आपणही जर पाहिलात की आपण जे कष्ट करतात, मेहनत करतात, आपल्या पुढच्या पिढीसाठी त्या ठिकाणी आपण मेहनत करत असतात, पोरांना चांगलं शिक्षण मिळावं, एक सुरक्षित जीवन मिळायला पाहिजे. तर आज मी बघत असताना मी तर राष्ट्रहितात करणार आहे, पण त्यासोबत की ह्या देशामध्ये, आपल्या देशामध्ये आपली पुढची पिढी सुरक्षित जर कुणाच्या माध्यमातून राहू शकते तर ते एकच नाव आहे, ते म्हणजे माननीय नरेंद्र मोदी साहेब. तर पुढच्या पिढीला सुरक्षित ठेवण्यासाठी माझं आपल्याला आव्हान आहे की आपण सर्वांनी कमळाच्या समोरचं बटन दाबून माननीय सुधाकररावजी शिंगारे साहेब यांना बहुमताने त्या ठिकाणी निवडून द्यावं. एक आपला लातूरचा पॅटर्न कायम ठेवणं गरजेचं आहे. मराठवाड्यामध्ये गेल्या वेळेस जेवढ्या मतांनी आपली सीट आली होती त्यापेक्षा अधिक मताने ही सीट निवडून आणण्याची जबाबदारी मी जरी संयोजक असेल, या निवडणुकीचा जरी प्रमुख असेल, तरी ही जबाबदारी माझ्या एकट्याची नाही आहे. गेल्या वेळेस पण जी निवडणूक जिंकली ते सर्वांच्या सहकार्यातून जिंकलेली आहे. आजही इथं बसणारे आमचे शिवसेनेचे नेतृत्व आहेत, राष्ट्रवादीचे नेतृत्व आहेत, भाजपचे सर्व पदाधिकारी आहेत, या सर्वजण एकत्रित मिळून माननीय सुधाकररावजी शिंगारे साहेब यांना आम्ही बहुमताने निवडून आणणार आहे.
गेल्या वेळेसची निवडणूक आणि यावेळेसची निवडणूक याचा तुलना करत असताना आपण कोणकोणती प्रमुख मतदारसंघासाठी आणि देशासाठी कामं केली आणि भविष्यामध्ये आपण लातूर लोकसभा मतदारसंघातील लोकांना काय सांगू इच्छिता?
हे आपण जर मी सांगितलं ना, रेल्वेचे विषय असतील, राष्ट्रपातळीवरचे कोविडच्या संकटाच्या काळामध्ये आपण समोर उभा टाकलं असेल, आणि मला आपल्या माध्यमातून एवढं सांगायचं की हा निवडणुकीचा कल जो आहे हा आमच्या बाजूने आहे. जसं देश पातळीवरचा जो कल असतो तो कुणाच्या बाजूने असतो, आपण कुणाला जरी विचारलं तर ते मोदी साहेबांच्या विरोधात इतर सर्व पक्ष आहे. त्याच्यामुळे देश पातळीवर, राज्य पातळीवर आणि सर्वसामान्य लोकांमध्ये निवडणुकीचा कल जो आहे हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून. आणि आता जर आपण जिल्हा म्हणून पाहिलं, स्थानिक ठिकाणी म्हणून जर पाहिलं, आता आपण जसं विचारलात की स्थानिकला काँग्रेसकडनं जबाबदारी amit deshmukh यांच्याकडनं आहे, आणि तुम्ही मला आताच विचारत होता की कल कोणत्या बाजूनी चाललाय, तर म्हटलं भारतीय जनता पार्टीची इथं स्थानिकच्या म्हणजे महायुतीची जबाबदारी माझ्याकडनं आहे, आपल्याकडे. तर कल ससा क्रिकेट मॅचमध्ये बघतो, कधी बॅटिंग टीमकडनं असतो, कधी बॉलिंग टीमकडनं असतो, तसं इथं जिल्ह्यातला कल तुम्ही मला विचारलात amit deshmukh का संभाजी पाटील निलंगेकर, तर मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की हा कल आमच्या बाजूने. तुम्ही मला विचारलात की कसा कल तो तुमच्या बाजूने आहे. निवडणुका भर उन्हाळा येते, 45 डिग्रीमध्ये निवडणुका होणार आहेत.
तर मला ह्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त सांगायची गरज आहे का? 45 डिग्रीमध्ये आम्हीच फिरू शकतो. निवडणूक जर स्वित्झर्लंड किंवा कुठं जर राहिली असती तर कल त्यांच्या बाजूने राहिला असता. निवडणूक इथं लातूरात असा तापत्या उन्हामध्ये आहे तर कल आमच्याच बाजूने असणार आहे ना. त्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पार्टी बरोबर आहे अप्पा. तर आम्ही सगळे काळ्या मातीतले सगळे माणसं आहेत. हा, कधीतरी 12 महिन्यातून एकदा बाहेर येतो असं नाही आहे. त्यामुळं खासदार साहेब परत एकदा निवडून येतील हे मी आपल्याला सांगतो.
गेल्या वेळेसपेक्षा जास्त मताने येतील का कमी मताने येतील? कारण तुम्ही मंत्री राहिलेले आहात, तुम्ही पाण्यासाठी दिंडी काढली होती आणि एकंदरीत पाहता लोकांची नाडी म्हणजे तुम्ही जमिनीवरचे नेते आहात, तुम्ही कार्यकर्ते कायम समजता स्वतःला आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार करत असताना, कारण तुम्ही जे गनिमी कावे खेळता गेल्या वेळेस सारखं, यावेळेस काही स्पेशल, कारण बोगीच्या वेळेस आपण म्हटलं होता की आता सुरुवात करायची आहे, मला आता बोलायचं नाही, तर नेमकं ती सुरुवात झाली का होणार आहे?
आणि सुरुवात झालेली आहे. आम्ही कार्यकर्ता हा कायम सज्ज असतो, हा कायम कामात असतो. त्याच्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये पण कोणतीही आम्ही कोणतीही निवडणूक सोपी नसते आणि आम्ही काय ओव्हर कॉन्फिडन्समध्ये निवडणूक लढत नाही. कार्यकर्ता सज्ज, कार्यकर्ता शेवटच्या माणसापर्यंत पोहोचतो, प्रत्येकाला गाठीभेटी करतो आणि एक सन्मानपूर्वक एक निवडणूक त्या ठिकाणी लढायचं आहे. आणि आज आपल्याकडे जबाबदारी असताना मला ह्या गोष्टीचा आनंद आहे की बाबा आपल्याकडे एवढी मोठी जबाबदारी म्हणजे परत तिसऱ्यांदा माननीय मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यामध्ये इथून जो खासदार आपल्याला पाठवायचा आहे तो भारतीय जनता पार्टीचा पाठवायचा आहे, त्याची एक जबाबदारी आपल्यावर दिली, ह्या गोष्टीचा अभिमान आम्हाला आहे. मी आवर्जून एवढं सांगू शकतो आपल्याला, निवडणुकीच्या आधी चांगल्या मताने आणि सन्मानपूर्वक, मी सुरुवातीला जसं म्हटलं की मराठवाड्यातला एक आपला पॅटर्न आम्ही त्या ठिकाणी कायम ठेवू, सर्वात अधिक मताने ही जागा कशी आपल्याला काढता येईल त्या दिशेने आम्ही प्रयत्न करू.
धन्यवाद मित्र हो. आपले नेते संभाजीराव पाटील निलंगेकर हे कायम लोकात मिसळून आणि एखादी गोष्ट नाही पटली तर तेवढ्याच आक्रमकतेने, जहाँ मांग के नहीं मिलता, मग केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, छीन के लेने का स्वभाव हा साहेबांचा आहे. आणि मित्र हो, एका देवाकडून देशाकडं का देशाकडून देवाकडं जात असताना आपण साहेबांच्या आव्हानाचा गांभीर्याने विचार करावा. एक निरुपद्रवी सर्वांना घेऊन चालणारा, निश्चित काही लोक म्हणतात की खासदार हे निष्क्रिय आहेत. होय, खासदार नक्की निष्क्रिय आहेत, कारण ते कुणाचे कामं अडवत नाहीत, कुणाला टाकून बोलत नाहीत, आजकाल बिना परवाना साखर कारखान्याचे कब्जे घेत नाहीत, त्यामुळं कुटाणे करणारे ते नाहीत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये भैयांचं जिथं जिथं नेतृत्व असतं तिथं तिथं भरघोस यश हे असतं आणि सांघिक नेतृत्व ते कायमच करतात. तर आपण ऐका, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.